उद्या उद्या थांबू आपण. उद्या सर.
ठीक आहे, पोझिशन फार ऑकवर्ड असते, हे लागून गेल्यावर काही न बोलणे.
लाईव्ह पडलं राव.
ए अरे आमचं लाईव्ह सर, बाबा सर फोन लावू का करायला? सर, राज ठाकरेंची महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंना प्रश्न विचारला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे का? त्यावरती राज ठाकरे असं म्हणाले की आमच्यामधली जी भांडणं आहेत ती महाराष्ट्रापेक्षा मोठी नाही. याआधी लोकसभेला राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं गणित जुळलं नाही. राज ठाकरेंची भूमिका बदलली आहे का?
प्रस्ताव दिला त्यांनी उद्धव ठाकरेंना एकत्र.
महाराष्ट्रापेक्षा मोठी नाही याचा अर्थ भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्राचं नुकसान करत आहे. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर उद्योग बाहेर जात आहेत, महाराष्ट्रातले महत्त्वाचे जे कार्यालय आहे ते हस्तांतरित होत आहेत, हा त्यातला एक अर्थ आहे. व दुसरा अर्थ हा आहे की भाजप आणि अर्थात महायुती जी आहे ही महायुती महाराष्ट्राच्या मुळावर कुठेतरी उठलेली आहे आणि महाराष्ट्राचं नुकसान करतायत असा त्यांचा इशारा असण्याची त्यामध्ये दाट शक्यता आहे. त्यामुळे आम्ही अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून हे जे भाजप जो आहे हा महाराष्ट्र धर्माच्या विरोधात आहे आणि महाराष्ट्राचा हा विचार नुकसान केल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्राचा नुकसानाचा अर्थ जो आहे हा महाराष्ट्र धर्माच्या नुकसानाचा जो अर्थ आहे तो अर्थ स्पष्ट आहे की शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, वारकरी संप्रदायांचा एक प्रभाव असणारा हा महाराष्ट्र आहे, गाडगे महाराज तुकडोजी महाराजांचा विचार असणारा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी सोबत घेऊन चाललं पाहिजे हे तत्वज्ञान वाडवडिलांनी आणि आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलंय. मात्र भाजप या ठिकाणी आपल्याला संस्कृतीपासून आणि भाषेपासून तोडतंय आणि भाजपचा विचार हा महाराष्ट्राची संस्कृती आणि भाषा नष्ट करण्याच्या अनुषंगाने आहे. या सांगण्याला कुठेतरी राज ठाकरेंच्या विधानातून दुजोरा मिळतो.
राज ठाकरेंनी हिंदी भाषेला
महाविकास आघाडी स्वागत करेल का राज ठाकरेंचं?
तुम्ही स्वागत कराल का या भूमिकेचं?
त्यांनी राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती आज त्यांनी केलेला या ठिकाणचा तो इशारा आहे. त्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर यथावकाश या संदर्भामध्ये आमचा प्रतिसाद जो आहे तो राहील.
राज ठाकरेंनी हिंदी भाषा जी सक्तीचा निर्णय घेतलेला आहे त्याला विरोध केला. देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य वेगळं पाहायला मिळाले की जर हिंदी सक्तीची करायची असेल तर मग इंग्रजी पण सक्तीची करणार का? किंवा अजित पवार असं म्हणाले की हिंदी भाषा शिकायला मुलांना काय अडचण आहे? राज ठाकरेंचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही म्हणून राज ठाकरेंची खतखत या अशा वक्तव्याच्या निमित्तानं बाहेर पडते असं म्हणायचं का?
तो त्यांची भूमिका भाषेच्या संदर्भातली जी असेल त्यांच्या वक्तव्यावर मी केलेली टिप्पणी ही काँग्रेस म्हणून आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून पर्याप्त आहे. राहता राहिला हिंदी विषयाचा सक्तीचा विषय, तर आम्ही सक्तीच्या विरोधात आहोत आणि ज्या मराठी भाषेची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे, एकीकडे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणून पाठ थोपटून घेणारं केंद्र सरकार जे आहे आणि भाजप जे आहे जे दुसरीकडे मराठीचा गळा आवळत आहे, या प्रश्नाकडे आमचं लक्ष महाराष्ट्राचं लक्ष वेधायचं आहे. त्यामुळे भाषांचा अतिरेक जो आहे हा होऊ नये. शून्य ते सहा मध्ये मुलाच्या हातात लेखणी पण देऊ नये, हे आपलं शैक्षणिक धोरण आहे. सहा ते चौदाचा एक वयोगट आहे, त्यामध्ये प्राथमिक शिक्षणाचा पहिली ते चौथी जिथे आहे तिथे आपण अक्षर ओळख, तोंड ओळख, अक्षराची तोंड ओळख हाच ठेवलेला आहे आणि पाचवीपासून हिंदी हा विषय आपण राष्ट्रीय भाषा म्हणून घेतलेला आहे. आज तो थेट सक्तीचा खाली आणण्यामागे हे कुठेतरी एक मोठं कारस्थान आहे आणि ते कारस्थान काय, तर भाजपला जी संपूर्ण महाराष्ट्र धर्माची जी मांडणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा जी मराठीतली आहे, हिंदवी स्वराज्याचा राज्यकारभार जो मराठीत चालला होता, ज्ञानेश्वरी जी मराठीत लिहिली आहे, या प्रतीचा कुठला तरी द्वेष हा भारतीय जनता पक्षाचा यामागे असल्याचं आढळून येतंय. त्यांची सरळ मांडणी आहे हिंदी, हिंदू, हिंदू राष्ट्र, आणि यामध्ये महाराष्ट्रात हिंदू नाहीत का हाही एक प्रश्न निर्माण जातो आणि महाराष्ट्रातली ही जी सगळी संस्कृती आहे ही त्यांना नष्ट करायची आहे आणि त्यांना त्यांच्याच तत्वज्ञानानुसार हा देश पुढे घेऊन जायचा आहे, हे यामध्ये कुठेतरी लपलेलं आहे. हा आमचा थेट आरोप आहे.
राज ठाकरे
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे एकत्र येत आहेत असं वाटतंय का?
काय गायपट्टा करायचं का त्यांना?
नाही, त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगानं त्यांचा भ्रमनिरस हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून हा झालेला असावा, हे त्या संदर्भातला आमचा प्रतिसाद आहे.
राज ठाकरे
पण राज ठाकरेंनी थेट अ, उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याचा इशारा दिला की त्यांनी म्हटले की जर त्यांच्याकडनं आला प्रस्ताव तर आम्ही मान्य करू.
आम्ही भारत जोडोवाले आहोत, आम्ही कुटुंब फोडणारे लोक नाहीत, आम्ही बाप पळवणारा आमचा विचार नाही, पोरं वळवणारी आमची गँग नाही, तर आम्ही भारत जोडोवाले आहोत आणि दोन परिवार एकत्र येत असेल तर त्यामध्ये कुठेही आक्षेप नाही, हरकत नाही आणि जोडल्या कुठे तर काही जात असेल तर स्वागत आहे. एवढी सौहार्दाची आणि सद्भावनेची भूमिका यावर आम्ही व्यक्त करू.
राज ठाकरे यांची भूमिका जी
महाविकास आघाडीमध्ये
मविआ म्हणून एक करता की
आहे,
स्वागत आहे का? महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंचं स्वागत आहे का?
तुम्ही काँग्रेस म्हणून?
त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून तसा प्रकारचा प्रस्ताव आल्यानंतर यथावकाश त्या संदर्भात आमचा प्रतिसाद राहील.
राज ठाकरेंच्या भूमिकेवरती सातत्यानं टीका केली जाते. संजय राऊत ते असं म्हणाले की कधी ते मराठी होतात, कधी हिंदू होतात, कधी मग हिंदीला विरोध केला जातो. राज ठाकरेंची मागच्या काळामधली जी काही धरसोड असणारी भूमिका आहे, जी राज ठाकरेंवरती टीका केली जाते, राज ठाकरेंनी आता एक पक्की भूमिका घ्यायला हवी आहे असं तुम्हाला वाटतं का? किंवा जर ती घेतली तर नक्की ती कोण?
राजकारणा राजकारणामध्ये भूमिका या सोयीनुसार बदलू नये, आपल्या भूमिकेवर ठाम राहावं हे अभिप्रेत असतं. मात्र अनेक लोक हे सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी करतात, तर काही भूमिका घेतात आणि त्यानंतर त्या भूमिकेपासून घुमजाव करतात. अशी धरसोड वृत्ती कोणाचीच असता कामा नये.
एक दुसरीकडे पुणे जिल्ह्यातले तुमचे एक माजी आमदार आहेत, ते आता भाजपच्या वाटेवर आहेत. तीन दिवसापूर्वी तुम्हाला मेलद्वारे त्यांनी राजीनामा पाठवलाय, काय आहे यांच्या संदर्भात?
अनंतराव थोपटे हे काँग्रेसचं एक मोठं नेतृत्व आहे आणि थोपटं घरा थोपटे घराणं जे आहे हे एक स्वाभिमानाचं, संघर्षाचं एक प्रतीक आहे आणि या संघर्षामध्ये अनंतराव थोपटे साहेब यांनी संपूर्ण आयुष्य हे काँग्रेसच्या सोबत राहिले. त्यांनी उभारलेले जे काही सहकारी चळवळीतले प्रकल्प असतील तेही काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी तात्कालीन परिस्थितीमध्ये उभे केले. सोनिया गांधी यांची सभा ही जेव्हा भोर या ठिकाणी संपन्न झाली तेव्हा भर पावसात हजारो छत्र्या घेऊन ही सभा संपन्न त्या ठिकाणी झाल्याचं एक ऐतिहासिक चित्र हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि त्या सभेमध्ये महाराष्ट्र सोनिया गांधींच्या पाठीशी उभं आहे, आम्ही काँग्रेस सोडणार नाही आणि कोणत्याही दुसऱ्या विचारासोबत जाणार नाही, हा इतिहास आहे. आणि या इतिहासातूनच संग्राम थोपटेंसारखं एक उमदा नेतृत्व हे काँग्रेसच्या माध्यमातून उदयास आलं होतं. मागच्या काळामध्ये त्यांना विधानसभेचं अध्यक्षपद हे काँग्रेसच्या वतीनं दिलं जाणार होतं. नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर नाव निश्चित झालं, मात्र देवेंद्र फडणवीसांनी कटील कारस्थान त्या ठिकाणी केलं आणि तात्कालीन एक विकृत व्यक्ती कोश्यारी नावाचे हे बसलेले होते, त्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांनी निवडणुका विधानसभेच्या लागू दिल्या नाही आणि संग्राम थोपटे साहेबांना अत्यंत मानाचं जे स्थान आहे ते विधानसभेच्या अध्यक्षपदापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी पोहोचू दिलं नाही. आणि त्याचा जर त्या ठिकाणी संग्राम थोपटे साहेब जर गेले असते, पोहोचले असते, तर एक चांगल्या माणसाला त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सभागृहाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली असती. सोबतच शिवसेना जी फुटल्या गेली ती शिवसेना फोडत असताना कायद्याची ऐशी तैशी केल्या गेली. संविधानाच्या अनुसूची दहा जी आहे त्या दहाव्या अनुसूचीला संपूर्णतः बाजूला ठेवल्या गेलं. त्यावेळेस थोपटे साहेबांनी, संग्राम थोपटेंनी ते होऊ दिलं नसतं, पुढे राष्ट्रवादी फुटू दिली नसती, त्यामुळे पक्षही जे चोरल्या गेले दोन ते होऊ शकलं नसतं. आणि हे सर्व का झालं तर संग्राम थोपटे साहेबांना या पदापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान हे देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. हा इतिहास आहे, हा इतिहासात ध्यानात घ्यावा. चांगले वाईट दिवस येत असतात आणि संघर्षशील परिवाराकडून ज्या संघर्षाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा माझ्या संग्राम थोपटे साहेबांकडूनही आहे. त्यांनी आपली संघर्षशील परिवाराची जी ओळख आहे ती कायम ठेवावी आणि त्यांचा दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांना एक मित्र या नात्यानं माझी आर्त स्वरूपाची हाक आहे की त्यांनी काँग्रेसमध्येच राहावं. प्रसंगी काँग्रेसचं नेतृत्व देखील त्यांची करायची तयारी असेल तर आम्ही मी व्यक्तिशः त्यांच्या सोबत आहे. त्यांनी असा आत्मघातकी स्वरूपाचा निर्णय हा घेऊ नये. ते काँग्रेसचे परिवार आहेत, त्यांचा नेतृत्व काँग्रेसचं आहे. अनेक काँग्रेसच्या लोकांना घेऊन भाजपने संपवलेलं आहे, तसाच संपवण्याचा एक घाट यामागे कुठेतरी हा असू शकतो. त्यामुळे असा निर्णय त्यांनी घेऊ नये ही माझी त्यांना सूचना, विनंती आहे.
हो, तुम्ही आज हे सांगता, पण जी प्रोसेस सुरू असताना काँग्रेसकडनं कोणीच त्यांना भेटायला नाही गेलं.
तुम्ही त्यांची भेट घेणार का आणि त्यांची समजूत काढणार का? भेट घेणार का तुम्ही?
मी सातत्याने प्रांताध्यक्ष झाल्यापासून त्यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्कात आहे. वारंवार मी त्यांना भेटण्याची इच्छाही व्यक्त केली आहे. मी माझा कार्यक्रम हा माध्यमांमध्ये आहे, तो पब्लिक डॉक्युमेंट आहे. मी अकरा तारखेला भोरला जाऊन आदरणीय आमचे नेते अनंतराव थोपटे साहेबांची भेटही घेणार होतो, संग्राम थोपटे साहेबांनाही भेटणार होतो. तो माझा कार्यक्रमही मी जाहीर केला होता. मात्र प्रत्यक्ष थोपटे साहेबांनीच मला फोन त्या ठिकाणी संग्राम थोपटे साहेबांनी करून आज वडिलांच्या मोठ्या साहेबांच्या काही चाचण्या आहेत, त्यामुळे आज न येता आपण पुढे नंतर या, अशा स्वरूपाचं माझं आणि त्यांचं भ्रमणध्वनीवरून बोलणंही झालं होतं. त्यांनी स्नेहभोजनाचंही मला त्यावेळेस निमंत्रण दिलं होतं आणि मी पुढची भेट माझी एकोणीस तारखेला आहे, मी एकोणीस तारखेला आपल्या भेटीला येतो असं देखील त्यावेळेस मी सांगितलं होतं. त्यामुळे मी सातत्याने त्यांच्या संपर्कात आहे, आजही संपर्क साधण्याच्या मी प्रयत्नात आहे. त्यामुळे संपर्क झाला नाही किंवा कोणी केला नाही हे चुकीचं आहे आणि त्यांनी प्रतिसाद दिला नाही असं म्हणणं देखील चुकीचं आहे.
तुम्हाला मेलद्वारे त्यांचा राजीनामा मिळालाय का आणि तुम्ही तो स्वीकारणार कशा प्रकारे?
मी आज त्यांच्याशी पुन्हा संपर्काच्या प्रयत्नात आहे, मी जसं आपल्याला सांगितलं, त्यामुळे जरूर त्यांच्याशी संवाद साधण्या साधत असताना मला आनंद होईल व आवडेल.
रवींद्र धंगेकर आणि नंतर संग्राम थोपटे यांच्यानंतर पुणे जिल्ह्यातली लागलेली गळती कशी रोखणार?
धंगेकर हा वेगळा विषय आहे, संग्राम थोपटे हा वेगळा विषय आहे आणि राजकारणात सर्व दिवस सारखे नसतात. आगामी काळ हा काँग्रेसचा आहे आणि तो आगामी काळ जो काँग्रेसचा आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नरत आहोत.
भाई जगताप म्हणतात काँग्रेस काँग्रेसने महापालिकेवर स्वतंत्र लढवायला, एकीकडे तुम्ही मविआमध्ये आहात, त्यांनी आज कोल्हापुरात हे स्टेटमेंट केलेले आणि दुसरीकडे स्वतंत्र लढण्याची इच्छा व्यक्त करतात तुमचेच नेते.
कार्यकर्ते कंटाळायला लागले, युवक काँग्रेसची बाजी.
यथा अवकाश निवडणुकीमध्ये या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका ही आम्ही जाहीर करू. Thank you.
Thank you.
Sir, राज ठाकरेंची महेश मांजरेकरांनी मुलाखत.